ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, शेअर बाजार गुंत गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी त्यात सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. तर मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनींचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु मित्रांनो, त्या कंपन्यांचा अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे पंचवीस नंबरची म्हणजेच मार्केट कॅपिटलनुसार पंचवीस नंबरची बलाढ्य कंपनी असणाऱ्या पूर्वाश्रमीची zomato म्हणजेच आत्ता तिचे नाव ETERNAL हे झालेले आहे. तर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यामध्ये काय असणार, त्यामध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे व त्या मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे ETERNAL. मित्रांनो, ETERNAL हे नाव आत्ता झालेले आहे, परंतु ह्या कंपनीचे पूर्वाश्रमीचे नाव zomato असे आहे. तर मित्रांनो, zomato म्हणजेच ETERNAL ही कंपनी ऑनलाईन सर्व्हिसेस ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, ETERNAL ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Swiggy, one nine ninety seven Paytm, Nykaa, I R C T C, Zinka logistic, Just Dial, in Infibeam Avenue. मित्रांनो, ETERNAL ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा किंवा तुम्हाला आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज ETERNAL ह्या कंपनीचा एक शेअर्स तीनशे एकोणीस रुपये दहा पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो प्राइस. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर जो आहे तर त्या शेअरचा बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किंमत किती झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, ETERNAL ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय आहे तीनशे एकतीस रुपये पस्तीस पैसे व बावन्न वीक लो आहे एकशे चौऱ्याण्णव रुपये ऐंशी पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास ETERNAL ह्या कंपनीचा एक शेअर्स नव्वद रुपये पाच पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास ETERNAL ह्या कंपनीचा एक शेअर्स चाळीस रुपये साठ पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास ETERNAL ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे सोळा रुपयाला मिळत होता. परंतु दहा परंतु दहा वर्षाची लो प्राईस बघितली तर ती चाळीस रुपये साठ पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, ETERNAL ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे तीन लाख सात हजार नऊशे बेचाळीस करोड रुपये आणि ही मार्केट कॅपिटलनुसार आपल्या शेअर बाजारातील सुमारे पंचवीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, ETERNAL ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली एकोणीसशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तेराशे एकाहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली एकशे सोळा रुपये नव्वद पैसे एकशे सोळा पॉईंट नव्वद करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहाशे अठ्ठ्याण्णव करोड रुपयाचा तोटा झाला होता. म्हणजे त्या वर्षी कंपनीला नफा काही झाला नव्हता, उलट दहाशे अठ्ठ्याण्णव करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार एकवीस साली आठशे शहाऐंशी करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, इटर्नल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग आहे फक्त झिरो टक्के. तसेच मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, आणि त्यांचा हिस्सा इटर्नल ह्या कंपनीत बेचाळीस पॉईंट चौतीस टक्के आहे. म्हणजे सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक हा एफ आय आय हा आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा इटर्नल ह्या कंपनीत सव्वीस पॉईंट एकोणसाठ टक्के आहे. तर मित्रांनो, आपण आत्ताच इटर्नल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, इटर्नल ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली आठशे शहाऐंशी करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा तोच तोटा दोन हजार पंचवीस साली फायद्यात बदललेला आहे, म्हणजेच एकोणीसशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो, त्यामुळेच इटर्नल ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी नव्वद रुपये पाच पैशाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी चाळीस रुपये साठ पैशाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकशे सोळा रुपयाला मिळत होता. तोच इटर्नल ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला तीनशे एकोणीस रुपये दहा पैशाला मिळत आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर इटर्नल ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी नव्वद रुपये किंवा त्याच्या त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी कमीत कमी चाळीस रुपये साठ पैसे किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी एकशे सोळा रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. तर इटर्नल ह्या कंपनीचा आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर दोन वर्षापूर्वी नव्वद रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी चाळीस रुपये साठ पैसे गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी एकशे सोळा रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला तीनशे एकोणीस रुपये दहा पैसे झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो? इटर्नल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे झिरो टक्के आहे, एफ आय आय होल्डिंग हे बेचाळीस पॉईंट चौतीस टक्के आहे. म्हणजेच ह्या कंपनीचा मालक हा एफ आय आय हा आहे. त्यामुळेच ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी योग्य नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो? इटर्नल हे कंपनी मागील तीन वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये आहे, परंतु पाच वर्षापासूनचा नेट प्रॉफिट बघितला तर सलग दोन वर्ष ह्या कंपनीला तोटा झालेला आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग झिरो टक्के आहे. त्यामुळेच ही गुंतवणुकीसाठी ही कंपनी योग्य आहे. म्हणजे तीन वर्षापासून नेट प्रॉफिटमध्ये आहे त्यामुळे योग्य आहे, परंतु ही कंपनी गुंतवणुकीसाठी आत्ता वार्षिक विश्लेषणानुसार उत्तम नाही. मित्रांनो, इटर्नल म्हणजेच zomato ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी इटर्नल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे कंपनीचे अभ्यास व त्याचे निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत हे ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे क्रमशः व्हिडिओ चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा. म्हणजेच तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच सबस्क्राईब केलेले असेल तर आपल्या प्रिय प्रियजनांशी आपले चॅनल शेअर करा, तसेच सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.